नमस्कार, मी गुरुप्रसाद, तुम्ही लोकमत पाहताय आणि न्यूज अँड व्ह्यूजमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत लोकमत व्हिडिओचे संपादक आशिष जाधव सर आणि एका ब्रेकिंग न्यूजवरती खरं तर बोलण्यासाठी आम्ही दोघंही लाईव्ह आलेलो आहोत. शिवसेनेच्या ठाकरे गटासाठी म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासाठी आज एक महत्त्वाचा निर्णय हायकोर्टाने दिलेला आहे आणि सर्वात मोठा दिलासा खरं तर मागच्या काही दिवसातला हा उद्धव ठाकरे यांच्यासाठी म्हणता येईल, कारण अंधेरीमध्ये जी पोटनिवडणूक होते अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघासाठी, तिथं Rutuja Latke यांच्या उमेदवारीचं काय होणार हा प्रश्न मागच्या 2 दिवसांपासून चर्चेत होता. कारण त्यांचा राजीनामा हा काही BMC स्वीकारत नव्हती, तर हा राजीनामा स्वीकारण्याचे आदेश उद्या म्हणजे 11 वाजेपर्यंत हा राजीनामा स्वीकारला जावा असे आदेश मुंबई हायकोर्टाने दिलेले आहेत आणि त्यामुळे हा अर्थात ठाकरे गटासाठी मोठा दिलासा आहे. कारण एक चर्चा सुरू झाली होती की आता उद्धव ठाकरे यांना या जागेसाठी आणखी कुठला पर्याय शोधावा लागणार आहे का, त्याच्यासाठी की चाचपणी सुरू झालेली आहे का, या सगळ्या चर्चा सुरू असताना आज Rutuja Latke यांना शिंदे गटाकडनं ऑफर होती असे दावे वारंवार शिवसेनेकडनं करण्यात आले आणि या सगळ्यामध्ये आज त्यांच्या उमेदवारीबाबत अनिश्चितता असताना मोठा दिलासा उद्धव ठाकरे यांच्या गटाला मुंबई हायकोर्टानं दिलेला आहे. आणि यानंतर आपण सरांकडे जाऊया, या सगळ्या विश्लेषणाकडे वळूयात, कारण आता याच्यानंतर आणखी चुरशीची लढाई जी आहे ती आपल्याला अंधेरी पूर्व विधानसभेच्या पोटनिवडणुकीच्या निमित्तानं बघायला मिळणार आहे. पण सगळ्यात आधी Rutuja Latke यांची प्रतिक्रिया, पहिली प्रतिक्रिया या सगळ्या निकालानंतर काय आहे ही आपण प्रेक्षकांना दाखवूया आणि त्यानंतर आपण या सगळ्यावरती सविस्तर चर्चा करू.
PMC employee हूँ और मैं म्यूनिसिपल कमिश्नर अपने जो ऑफिसर है उनकी रिस्पेक्ट करती हूँ, तो उनका झटका देने का इधर बात ही नहीं है. लेकिन मुझे ऐसे उम्मीद थी कि मैं एज अ एम्प्लॉय आप सब मुझे हेल्प करोगे और ये निवडणूक के लिए मुझे आपसे ही सपोर्ट मिलेगा, लेकिन ऐसा कुछ हुआ नहीं, इसलिए मुझे इधर आना पड़ा.
ताई, एक करप्शन का आरोप भी आपके ऊपर लगाया गया कि रिश्वत लेने, उसके ऊपर क्या कहना?
नहीं, वो कुछ नहीं है. आप वकील
ताई,
उद्धव ठाकरेंना भेटायला जाणार आहात का?
आता उद्धव ठाकरेंना भेटायला तुम्ही जाणार आहात?
इच्छा आहे, आता बघूया, विचारतो, असतील अवेलेबल तर जाणार.
आपकी ताई साजिश मानती है, साजिश के तहत आपको नामांकन नहीं किया जाए, इसके लिए ये सब पूरा मामला कोर्ट तक आया.
क्योंकि अभी तक किसी ने पूरी लाइफ टाइम में आपको खिलाफ की तकरार ये नहीं किया था, कंप्लेंट नहीं किया था.
आता जो माझा जेव्हा फाईल जी आलेली आहे, GADकडे जी फाईल आली ती जेव्हा आपण राजीनाम्यासाठी अर्ज करतो तेव्हा पूर्ण डिपार्टमेंट जिथे जिथे आपण कामं केली त्याकडून आपल्याला NOC घ्यावी लागते आणि नो चौकशी म्हणजे चौकशी प्रलंबित नाही असं प्रमाणपत्रही दिलं जातं आणि ते सगळं मला मिळालेलं आहे. आणि हे आत्ता कालच्या डेटला त्याचं प्रोड्यूस केलेली ही कंप्लेंट, तर मला त्यात काही तथ्य वाटत नाही.
कौन सी पार्टी से और कौन से चुनाव चिन्ह से जीतेंगे, लड़ेंगे?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे और मशाल या चिन्हावरच मी निवडणूक लढवणार.
धनुष्यबाण आता मिळालं नाहीये, मशाली चिन्ह मिळाली आहे, याचा फटका बसेल तुम्हाला वाटतंय?
नवीन चिन्ह असलं तरी माझी लोक माझ्याबरोबर जुनीच आहेत आणि पक्षही आपला जुनाच आहे आणि माझ्याबरोबर माझे पती श्री रमेश लटके यांचं नाव आहे आणि त्यांचे आशीर्वाद आणि त्यांची पुण्याई होती म्हणून हा निर्णय आज झालेला आहे.
तुम्ही खरं राजकारणात नव्हतात, पण तुमचे वक्तव्य मात्र अगदी राजकीय परिपक्व वाटतंय. कुठून शिकला ते सगळं?
साहेबांबरोबर राहून असेल किंवा आपले उद्धवजी साहेब आहेत त्यांची भाषणं मी नेहमी ऐकायचे आणि मला त्यांची भाषणं, इवन आपले बाळासाहेबांची भाषणं मला प्रेरित करायची आणि माझे वडीलही कट्टर शिवसैनिक होते.
कोण तुमच्या विरोधात असणार आहे असं तुम्हाला वाटतं? म्हणजे बाळासाहेबांची शिवसेना
बीएमसीला एक मोठा फटका बसलाय ताई.
काय प्रतिक्रिया तुमची?
न्यायदेवतेवर माझा जो विश्वास होता त्याप्रमाणे न्यायदेवतेकडून मला न्याय मिळालेला आहे.
तुम्ही बोला, तुम्ही बोला,
तुम्ही पहिली प्रतिक्रिया काय द्याल? बीएमसीला मोठा झटका आहे आणि उद्या 11 पर्यंत तुम्हाला.
तुम्ही बोलत राहा.
हा बोलू दे.
माझा न्यायदेवतेवर पूर्णपणे विश्वास होता आणि म्हणूनच मी आता कोर्टामध्ये आलेले आणि आज सुनावणी झाली तर तो न्याय मला मिळालेला आहे.
सायलेन्स.
आणि जसं माझे मिस्टर रमेश लटके यांनी जे कार्य केलेले आहे आणि त्यांचा जो वारसा आहे तो मी पुढे घेऊन जाणार आहे.
ऐन वेळेवर एक तक्रार तुमच्या विरुद्ध आहे अशा प्रकारचा दावा केला, एक आरोप केला भ्रष्टाचाराचा.
नाही, मला त्याची कल्पना नाहीये, त्याबद्दल तुम्ही वकिलांशी बोलू शकता.
हो, पण तुमची काय भावना आहे आज? म्हणजे आज ज्या पद्धतीनं कोर्टामध्ये तुम्हाला सामोरं जावं लागलं, गेल्या महिन्यामध्ये बराच उहापोह सुद्धा आला आणि कोर्टाने सुद्धा बीएमसीला फटकार लगावली.
मला दिलासा वाटला, पण मला एवढंच वाटतं की कोर्टापर्यंत जायची मला वेळ येऊ द्यायची नव्हती, पण नाईलाज.
कोर्टापर्यंत जाण्याची वेळ मला येऊ द्यायची नव्हती, पण नाईलाज असतो, मला कोर्टामध्ये यावं लागलं, अशी प्रतिक्रिया ही Rutuja Latke, ज्या शिवसेनेचे दिवंगत आमदार रमेश लटके यांच्या पत्नी आहेत आणि आता शिवसेनेच्या ज्या अंधेरी पूर्व विधानसभा निवडणुकीच्या त्या उमेदवार असणार आहेत, तर त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. शिवसेनेला उमेदवारी देण्यापासनं संघर्ष इथे खरं तर या निवडणुकीमध्ये करावा लागलाय आणि तो सगळा संघर्ष आज आपण कोर्टाच्या लढाईमध्ये बघितलाय. आशिष सर आपल्यासोबत आहेत. आशिष सर, ठाकरे गटासाठी एक दिलासा मिळालाय, सगळ्यात मोठा दिलासा म्हणता येईल.
ठाकरे गटासाठी दिलासा मिळाला आहे हे सगळं काही सांगण्यापूर्वी मी प्रेक्षकांची दिलगिरी व्यक्त करतो. आज माझ्यामुळं हा शो उशिरा सुरू होतोय, त्याबद्दल मी व्यक्तिशः दिलगिरी व्यक्त करतोय. काही महत्त्वाची कामं आली होती ऑफिसची, ती संपवता संपवता वेळ लागला म्हणून मला यायला वेळ लागला. यात गुरुची काही चूक नाही.
मला वेळ लागला, त्यामुळं मी दिलगिरी व्यक्त करतो. आता ही जी निवडणूक आहे अंधेरी पूर्व पोटनिवडणूक विधानसभेची, रमेश लटके यांच्या निधनानंतर ती लागलेली आहे आणि त्यांच्या विधवा पत्नी Rutuja Latke ज्या मुंबई महापालिकेच्या सेवेत आहेत त्यांनी आपला राजीनामा हा गेल्या महिन्यात दिला असं सांगितलं जात आहे आणि तो आयुक्तांकडे या महिन्यात आला असं सांगितलं गेलं आणि म्हणून एक महिना तरी किमान निवडणूक लढण्याचा आणि राजीनाम्याचा तसा प्रश्न न ठेवता एक महिना राजीनामा स्वीकारायला लागतो, कारण तुमच्यावरती काही चौकशा आहेत का, तुमची काही डिपार्टमेंटल इन्क्वायरी चालली आहे का, हे सगळं बघितलं जातं आणि मग NOC मिळाल्यानंतर एखाद्या कर्मचाऱ्याचा राजीनामा अर्ज स्वीकारला जातो. ही एक नॉर्मल प्रोसेस आहे. पण आता मग त्यामध्ये जर का राजकारण काही येत असेल तर तो आरोप प्रत्यारोपांचा शिंदे गट विरुद्ध ठाकरे गट, सॉरी शिंदेंची बाळासाहेबांची शिवसेना हा पक्ष आणि उद्धव ठाकरेंचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष, त्यामध्ये पुन्हा भाजप, असं सगळं ते त्रांगडं होतं. आणि त्या आरोप प्रत्यारोपामध्ये ही वेळ आली की हे प्रकरण, राजीनाम्याचं प्रकरण हायकोर्टामध्ये गेलं. आज मुंबई हायकोर्टानं मुंबई महापालिकेला असं विचारलं की तुम्हाला 2:30 वाजेपर्यंत हे सांगायचं आहे, जेव्हा पुन्हा फेर सुनावणी सुरू होईल आजचीच, तेव्हा की तुम्ही राजीनामा का स्वीकारत नाही आहात किंवा का हे प्रकरण लांबवत आहे. त्यावरती जे उत्तर आलं त्यातून मुंबई महापालिकेच्या उत्तरातून मुंबई हायकोर्टाच्या किंवा त्या खंडपीठाचा किंवा त्या एक सदस्यीय न्यायमूर्तींचं समाधान झालं नाही आणि त्यांनी मग सांगितलं की उद्या 11 वाजेपर्यंत तुम्ही त्यांचा राजीनामा स्वीकारा, जेणेकरून त्यांना उद्या निवडणुकीला अर्ज भरता येईल. आता Rutuja Latke ज्या ठाकरे गटाच्या म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या मशालीवरती निवडणूक लढणार आहेत हे त्यांनी जाहीर केलेलं आहे, ठाकरे गटाच्या नेत्यांनीही जाहीर केलेलं आहे. उद्या 11 वाजेपर्यंत मुंबई महापालिका त्यांचा राजीनामा स्वीकारेल हे आता स्पष्ट झालेलं आहे. त्यानंतर उद्या शेवटची तारीख आहे निवडणूक अर्ज भरण्याची, तर दुपारी 3 वाजेपर्यंत Rutuja Latke आपला उमेदवारी अर्ज भरतील आणि ऑब्व्हियसली त्या मशाल चिन्हावरती निवडणूक लढतील. आता रात्र वैऱ्याची आहे, आता रात्र वैऱ्याची आहे ती अशी की या आधीसुद्धा एकनाथ शिंदेंच्या बाळासाहेबांची शिवसेना या पक्षाकडनं Rutuja Latke यांना त्यांचं मन वळवण्याचं किंवा तुम्ही आमच्या ढाल तलवार या चिन्हावरती उभा राहा असे प्रयत्न झालेत असा आरोप अनिल परब, अरविंद सावंत शिवसेनेच्या नेत्यांनी केलेला आहे. Rutuja Latke यांनी काल जाहीर केलं की मी निवडणूक लढवेल तर ती ठाकरे गटाकडनं आणि मशाल चिन्हावरच, म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडूनच. तरीसुद्धा जे काही गेल्या 3 महिन्यात आपण ऐकतोय, बघतोय आणि त्याचा प्रत्यय येतोय, रात्र वैऱ्याची आहे, काहीही होऊ शकतं. आता हे जे काहीही होऊ शकतं, कोण अनकोट आहे ना, त्यामध्ये मला बोलायला लावू नका, काहीही होऊ शकतं. आणि म्हणून आता विश्वास उरला नाही आहे की राजकारण कुठल्या थराला जाईल. ज्या पद्धतीनं एक पब्लिक परसेप्शन एकदम एकाएकी बिल्टअप झालं की दिवंगत आमदार रमेश लटके यांच्या विधवा पत्नी Rutuja Latke त्या निवडणूक लढू पाहत आहेत, त्यांनी महापालिकेला त्या सेवेत असल्यामुळे तसा राजीनामा दिलेला आहे, तो गेल्याच महिन्यात दिलेला आहे, तरीसुद्धा शेवटी म्हणजे आज न्यायालयामध्ये मुंबई महापालिकेच्या वतीनं सांगण्यात आलं की यांच्या विरोधात लाचखोरीचा आरोप आहे, त्याची चौकशी चालली आहे. आणि तिथे ही बाब स्पष्ट झाली की लाचखोरीचा आरोपही किंवा तक्रार ही कालच्या डेटची आहे, म्हणजे 12 ऑक्टोबरची आहे. आणि न्यायालयाने तोच विचार केला. त्यावरती न्यायालयाने Rutuja Latke यांना विचारलं, त्या म्हणाले मला काही याविषयी काही माहिती नाही. आता या थराला जर का शहकाटशाचं कुरघोडीचं राजकारण चाललं असेल तर पब्लिक आहे सब जानती आहे असं म्हणण्या वाचून आपल्यालाही पर्याय नाही आहे. राजकारण काही होऊ दे, मी पुन्हा पुन्हा सांगतो, हा सत्ता संघर्ष हा सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट, केंद्रीय निवडणूक आयोगाच्या पलीकडचा आहे. It's a battle of perception and more than that ही रस्त्यावरची लढाई आहे, कारण दोघांचंही अस्तित्व हे पणाला लागलेलं आहे. उद्धव ठाकरेंचं किंवा मातोश्रीचं अस्तित्व जसं पणाला लागलेलं आहे, तसंच एकनाथ शिंदे आणि त्यांच्याबरोबर गेलेल्या 40 आमदारांचंही अस्तित्व पणाला लागलेलं आहे. कारण महाराष्ट्र हे बघतोय, जनमत कोणत्या दिशेला आहे, वारं कोणत्या दिशेला चाललं आहे हे आपल्याला माहिती नाही आहे, त्याची फक्त चर्चा आहे. निवडणुकांचं राजकारण केलं जातं, निवडणुकांमध्ये मतांचा जोगवा मागितला जातो, मतांच्या जीवावरती उमेदवार हे आमदार, खासदार किंवा नगरसेवक बनत असतात. मग अशा वेळी इलेक्ट्रल पॉलिटिक्स ज्याला आपण म्हणतो, निवडणुकांचं राजकारण म्हणतो, त्या निवडणुकांच्या राजकारणामध्ये कोण कशा पद्धतीनं निवडणूक लढतं, म्हणजे पक्ष म्हणून म्हणतोय, उमेदवाराच्या बाबतीत त्याच्याकडं सहानुभूती आहे की त्याच्या पक्षाकडं सहानुभूती आहे. या अंधेरी पूर्व निवडणुकीमध्ये गुरु काय होत आहे माहिती आहे? अंधेरी पूर्व पोटनिवडणूक ही अशी आहे की इथे आता जर का Rutuja Latke ह्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या म्हणजे ठाकरे गटाच्या उमेदवार असतील आणि मशाल चिन्हावरती लढतील तर शिंदे गटाकडनं ढाल तलवार घेऊन कोणी उमेदवार उभा राहील का, हा एक प्रश्न. मुरजी पटेल जे मागच्या 2019ला रमेश लटके यांच्या विरोधात बंडखोर अपक्ष उमेदवार होते, त्यांनी भाजपकडनं बंडखोरी केली होती, त्यांनी 31% मतं घेतली होती म्हणजे, आणि रमेश लटके यांनी 45,000 म्हणजे 46% मतं घेतली होती.
मग जर का मुरजी पटेल यांना भाजपला उभं करायचं असेल, आधी तशी बातमी होती, तसं भाजपचं चाललं होतं की मुरजी पटेल यांना कमळाच्या चिन्हावरती उभं करायचं, पण नंतर लक्षात आलं की नाही, कमळ हे चिन्ह आत्ता वाया का घालवायचं अंधेरी पूर्व पोटनिवडणुकीमध्ये, कारण मुंबई महापालिकेमध्ये जर का असा सामना झाला आणि तोवर जर का धनुष्यबाणाचा फैसला झाला नाही केंद्रीय निवडणूक आयोगाकडनं किंवा केंद्रीय निवडणूक आयोगानं काही फैसला केला त्याच्या विरोधात आयदर ठाकरे गट किंवा शिंदे गट सुप्रीम कोर्टात गेले आणि ते प्रकरण चिन्हाचं लटकलं किंवा खोळंबलं, तिकडे प्रलंबित राहिलं सुप्रीम कोर्टात, तर आणि मुंबई महापालिका निवडणूक लागली आणि तिथे पुन्हा ठाकरे गटाला म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला मशाल चिन्ह मिळालं, तर मशालीच्या विरोधात कमळ अशा लढती जास्त असणार आहेत, मशालीच्या विरोधात ढाल तलवार अशा लढती कमी राहतील. आणि म्हणून मग हा विचार करून भाजपच्या व्यूहरचनाकारांना असं वाटतंय का की अंधेरी पूर्व पोटनिवडणुकीमध्ये जिथे आता हे सगळं हायकोर्टापर्यंत प्रकरण गेल्यानंतर आणि Rutuja Latke ह्या विधवा पत्नी दिवंगत रमेश लटके यांच्या असल्यामुळे त्यांच्या बाजूनं सहानुभूती आहे, प्लस मातोश्री किंवा ठाकरेंच्या बाजूनं सहानुभूती दिसते आहे. सोशल मीडियामध्ये ते सगळं मोमेंटम हे जगजाहीर आहे. म्हणजे अनेक वेळा असं होतं की शिंदे गटाचे आमदार किंवा प्रवक्ते साधं ट्विट करताना आपलं रिप्लायचं बटन ऑफ करतात, कारण ज्या पद्धतीनं रिप्लाय देतात ते वाचल्या जात नाहीत, बघवल्या जात नाहीत, त्यातनं निगेटिव्ह परसेप्शन जातं असं त्यांना वाटतंय. अशी ही वेळ आलेली आहे, असं सध्याचं वातावरण आहे. मग तिथे अंधेरी पूर्व पोटनिवडणुकीमध्ये मशालीच्या समोर कमळ ठेवायचं की नाही, का हात लावून अवलक्षण करायचं? मग त्याच्याऐवजी कमळ हे चिन्ह जे राष्ट्रीय पक्षाचं, जगातल्या सगळ्यात मोठ्या पक्षाचं म्हणजे भाजपचं राष्ट्रीय चिन्ह आहे, निवडणूक चिन्ह आहे, ते घेऊन आपण थेट मुंबई महापालिका जिंकण्याच्या इराद्याने उतरायचं. आत्ता अंधेरी पूर्वमध्ये कमळचा जुगार खेळायचा का नाही, खेळायचा का, असा विचार भाजपच्या व्यूहरचनाकारांमध्ये चालला आहे. आणि ऐनवेळी मुरजी पटेल यांचा अर्ज भरण्याचा जो प्रयत्न होता तो बाजूला सारला गेलेला आहे. आता मशालच्या विरोधात ढाल तलवार येतं का, आणि ढाल तलवार जर का आली कमळऐवजी तर मग शिंदे गटाकडनं म्हणजेच बाळासाहेबांची शिवसेना या पक्षाकडनं उमेदवार कोण असेल? कारण या निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाचा फॅक्टर हा सिंपतीचा आहे. सिंपती वेव असेल काही तर ती या पोटनिवडणुकीत दिसणार आहे. ती रमेश लटके यांच्यामुळेही असेल, त्यांच्या निधनामुळे, ती त्यांच्या विधवा पत्नी ज्या उमेदवार आहेत आता ठाकरे गटाच्या मशाल घेऊन लढतील त्यांच्या बाजूनही असेल, आणि ठाकरे यांच्या बाजूनं सुद्धा जी काही सहानुभूतीची चर्चा होते आहे सध्या, सिंपती आहे त्यांना असं म्हटलं जात आहे, ती पण असेल. मग इथे ढाल तलवार घेऊन जर का शिंदे गटाला उतरायचं असेल तर उमेदवार कोण असेल? कारण भाजप यासाठी सुद्धा तयार होत नाहीये उमेदवार द्यायला कमळावरचा, की जी मतदारांची टक्केवारी आहे किंवा मतदारांचा जो डेमोग्राफिक फॅक्टर्स आहेत ते पोषक नाही आहेत आत्ताच्या वातावरणात तर नक्की नाही आहे. कारण डिसाइडिंग फॅक्टर मुस्लिम आणि ख्रिश्चन मतं मिळून जवळपास 16-17% मतं होत आहेत, मराठी मतं ही 35% आहेत. आणि अशा वेळेस मग कमळाचं चिन्ह घेऊन उमेदवार उतरवण्याची घाई करायची का मुंबई महापालिका निवडणुकीच्या आधी? हा खल भाजपच्या व्यूहरचनाकारांमध्ये चालला आहे. आणि जर का आता ढाल तलवार हा उमेदवार शिंदे गटाचा द्यायचा असेल तर मग तसा सक्षम पोटेन्शियल कॅन्डिडेट, सक्षम उमेदवार हा शिंदे गटाकडं आहे का, की मग ही निवडणूक बिनविरोध होऊ द्यायची? अजूनही निवडणूक बिनविरोध होऊ शकते. उद्याची तारीख 14 ऑक्टोबर ही उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे. अर्ज मागे घेण्याची तारीख अजून पुढे आहे. आणि तोवर जर का असं वाटलं की आत्ताच कोणता सामना घडवून हात लावून अवलक्षण करण्यापेक्षा वॉकओव्हर दिलेला बरा आणि मुंबई महापालिकेमध्ये दोन हात करायला आपण सज्ज होऊ, तेवढा वेळही आपल्याला 3 महिन्याचा मिळतोय, असा जर का विचार झाला आणि तिथे उमेदवार द्यायचा नाही, शेवटी हायकोर्टामध्ये प्रकरण गेलं आणि तिथे Rutuja Latke यांना आता उमेदवारी भरा असं सांगितलं गेलं आहे, अर्ज भरा असं सांगितलं गेलं आहे आणि मुंबई महापालिका तिथं तोंडावर आपटलेली आहे. सर्व प्रयत्न करून झाले राजीनामा अडवून ठेवण्याचे, तिथं मुंबई महापालिकेचे आयुक्त इक्बाल सिंग चहल तोंडावर आपटलेले आहेत. त्यांच्या विरोधात एक प्रकारे हा आज सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, सॉरी हायकोर्टाचा निर्णय आहे. आणि मग अशा वेळी खरंच आता उमेदवार उभा करायचा की नाही? निवडणूक आधीच दिवंगत पतीच्या पश्चात Rutuja Latke निवडणूक लढतायत, तर मग जाऊ द्या एक निवडणूक, पोटनिवडणूक. या आधीसुद्धा महाराष्ट्रात अनेक वेळा पोटनिवडणुका ह्या ज्यांचं निधन झालं त्यांच्या घरातल्या विधवा पत्नी किंवा भाऊ किंवा मुलगा किंवा मुलगी असेल तर बिनविरोध झालेल्या आहेत, सर्व पक्षीय सहमती होऊन बिनविरोध झालेल्या आहेत. तर मग तसा प्रयोग इथे करायचा का, यावरही चर्चा होऊ शकते गुरु, चर्चा होणार नाही अशातला भाग नाही आहे. पण आत्ताचं राजकारण बघता महाराष्ट्रातलं मला वाटत नाही की अंधेरी पूर्वची पोटनिवडणूक ही बिनविरोध होईल, कारण मुंबई महापालिका निवडणूक हे खूप मोठं कारण आहे. ठाकरे गटाला तर वाटतंच आहे की ही निवडणूक झाली पाहिजे, कारण मुंबई महापालिका निवडणुकीच्या आधी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या राजकीय पक्षाचं निवडणूक चिन्ह मशाल हे लोकांपर्यंत नेण्याची एक सुवर्ण संधी या पोटनिवडणुकीच्या निमित्तानं ठाकरे गटाला आलेली आहे. एक आता या आधी सुद्धा असे प्रयत्न झाले आहेत का? होय. 2019च्या निवडणुकीमध्ये दोन असे इन्सिडन्ट्स होते की जिथं उमेदवारी अर्ज त्यांनी भरू नये समोरच्यांनी असे प्रयत्न झालेले आहेत. म्हणजे अकोला लोकसभा मतदारसंघाला डॉक्टर अभय पाटील हे अकोल्यातले खूप मोठे आर्थोपेडिक सर्जन आहे आणि दुसरे आर्थोपेडिक सर्जन जे होते रणजित पाटील, डॉक्टर रणजित पाटील हे राज्याचे गृहमंत्री, राज्याचे नगरविकास मंत्रीही होते तेव्हा फडणवीस सरकारमध्ये. ते भाजपचे नेते, ते तिथनं स्थानिक स्वराज्य संस्थामधनं निवडून यायचे पदवीधर मतदारसंघातून, अजूनही येतात, आहेत आमदार रणजित पाटील. रणजित पाटील विरुद्ध अभय पाटील असा सामना होता आणि डॉक्टर अभय पाटील हे सरकारी सेवेतही होते. म्हणजे सरकारी सेवेतही डॉक्टर असल्यामुळं, स्वतःची प्रायव्हेट प्रॅक्टिसही ते करत असल्यामुळे, ते काँग्रेसचंही काम करत असल्यामुळं त्यांनी उमेदवारी अर्ज भरायचा आणि काँग्रेसनं मग मागणी केली तर त्यांनी जो राजीनामा दिला होता, योगायोग बघा कसा, तेव्हा दीपक सावंत जे राज्याचे सार्वजनिक आरोग्यमंत्री होते त्यांना दुसरी टर्म मिळाली नाही आमदारकीची, म्हणून त्यांना मंत्रिपद सोडावं लागलं होतं शेवटच्या 6-7 महिन्यात. आणि मग दीपक सावंत यांचं जे सार्वजनिक आरोग्य खातं आहे त्याचा अतिरिक्त कार्यभार नगरविकास मंत्री म्हणून एकनाथ शिंदेकडे होता आणि एकनाथ शिंदेंनी मग त्यांचा राजीनामा काही केला, मंजूर केला नाही डॉक्टर अभय पाटील यांचा. आणि मग अभय पाटील यांना काँग्रेसकडनं उमेदवारी अर्ज भरता आला नव्हता. हा एक दाखला देता येईल. आणि दुसरा दाखला विधानसभा निवडणुकीतला आहे 2019च्या. माधुरी मडावी या ज्या एक उमेदवार होत्या त्या अमरावती महापालिकेमध्ये अतिरिक्त सहाय्यक आयुक्त या पदावरती होत्या, नगरविकास खात्याच्या अंतर्गत त्या होत्या. त्यांचा राजीनामा नामंजूर केला, तिथेही नगरविकास मंत्री हे एकनाथ शिंदे होते, पण त्यांनी निवडणूक लढवली आणि त्या पराभूत झाल्या. मग त्या पुन्हा सेवेत रुजू झाल्या. म्हणजे जेव्हा उमेदवारानं हे ठरवलेलं आहे की माझा राजीनामा मंजूर करा, मला जाऊ द्या. याआधी लोकसभेला 2014च्या सत्यपाल सिंग जे मुंबईचे पोलीस आयुक्त होते त्यांना तात्काळ रिलीव्ह केलं गेलं तेव्हाच्या पृथ्वीराज चव्हाण सरकारने, तेव्हाच्या गृहमंत्र्यांनी तशी नोट दिली पृथ्वीराज चव्हाणांकडे, RR पाटलांनी, की यांना तात्काळ रिलीव्ह होऊ द्या, त्यांना निवडणूक लढवायची आहे. आणि तिथे कोणताही पक्षीय अभिनिवेश तेव्हा आला नव्हता. तेव्हा ही पण चर्चा होती की मोदी शहांच्या सांगण्यावरनं पवारांनी हा निर्णय घेतला का, त्यांना तात्काळ रिलीव्ह केलं गेलं सत्यपाल सिंग यांना मुंबई पोलीस आयुक्त पदावरनं, आणि मग त्यानंतर त्यांनी उत्तर प्रदेशातून निवडणूक लढवली. असे दाखले होतात. पण आता इथं जे काही झालेलं आहे की विधवा पत्नी तिचा राजीनामा नामंजूर करत असताना त्यांच्यावरती लाचखोरीचे आरोप ठेवले गेले, तक्रारदार एक उभा केला गेला असं न्यायालयालाही वाटलंय. आणि म्हणून मग न्यायालयाने निर्देश दिलेले आहेत मुंबई महापालिकेला की उद्या 11 वाजेपर्यंत Rutuja Latke यांचा महापालिकेचा राजीनामा तुम्ही मंजूर करा, जेणेकरून त्यांना 3 वाजेपर्यंत जी मुदत आहे अर्ज भरण्याची अंधेरी पूर्व पोटनिवडणुकीची, तिथे अर्ज भरता येईल. त्यामुळे आता हे निश्चित झालेलं आहे की Rutuja Latke ह्या निवडणूक लढतील. पण रात्र वैरायची आहे, सुप्रीम कोर्टातही स्थगितीसाठी शिंदे गट जाऊ शकतो किंवा मुंबई महापालिका जाऊ शकतं. पण आता मुंबई हायकोर्टानं जर का असे ताशेरे ओढल्यानंतर आणि फटकारल्यानंतर आणि निर्णय विरोधात दिल्यानंतर राज्य सरकार किंवा मुंबई महापालिका किंवा शिंदे गट अशी काही हिंमत दाखवतं का की आव्हान देण्याची सुप्रीम कोर्टात? मला असं वाटतं ते दाखवणार नाहीत, कारण शेवटी कोर्ट ऑफ रेकॉर्ड्स ज्याला म्हटलं जातं हायकोर्टाला, त्यांच्या निर्णयाचा आदर हा या क्षणी ठेवावा लागेल, कारण उद्या शेवटची तारीख आहे, 3 वाजेपर्यंत उद्या अर्ज भरायचा आहे. तर अशावेळी Rutuja Latke ह्या मशाल चिन्हावरती ठाकरे गटाच्या म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या उमेदवार असतील, त्यांच्या विरोधात कोण यावरती मला असं वाटतं उद्याही आपल्याला शो करावा लागेल.
अर्थात.
<laughs>
आणि या सगळ्यामध्ये एकनाथ खडसे यांची प्रतिक्रिया आली आहे, ती फार इंटरेस्टिंग आहे.
हां
त्यांनी विजयाचं गणितच समजावून सांगितलं, ती प्रतिक्रिया बघूयात.
या
महाराष्ट्र विकास आघाडी जर एकत्र लढवल्या तर या ठिकाणी भाजप वगैरेंचं उभा झाल्याशिवाय राहणार नाही. आता लोढा मैदान जवळ आहे, आता अंधेरीची निवडणूक होऊ घातलेली आहे, चित्र त्याच्यामध्ये अधिक स्पष्ट होईल. परंतु चित्र बदलताना राजकारणाचं जर म्हटलं तर ज्यावेळेस तिन्ही पक्ष मजबूत झाले पाहिजेत, आपला स्वतःचा पक्ष अधिक मजबूत झाला पाहिजे. एक साधारण 2-3 आमदार जर आपल्याकडे यावेळेस असते तर आपला मुख्यमंत्री झाला असतं ना. 54 आणि 56, 54 आपले, 56 शिवसेनेचे, जर 57 आपले असते तर आपला मुख्यमंत्री झाला असता. महाराष्ट्र विकास आघाडी जर एकत्र.
तर एकनाथ खडसे यांची प्रतिक्रिया अर्थात महाविकास आघाडीला, कारण आता असं झालंय की सरकार पडल्यानंतर महाविकास आघाडी सुद्धा, म्हणजे जसं आपण शिवसेनेबद्दल बोलतो तसं महाविकास आघाडीसाठी सुद्धा ही पहिली संधी आहे, हा पहिला प्रयोग असणार आहे. एकत्रितपणे ते आता भाजपच्या आणि कदाचित शिंदे गटाच्या विरोधात जर का उमेदवार दिला गेला आता, कारण अजूनही दोन्हीकडनं उमेदवार देण्यात आलेला नाहीये, त्याच्यामुळे ही पहिली खरं तर परीक्षा असणार आहे महाविकास आघाडीसाठी सुद्धा. त्याच्यामुळे अर्थात एकनाथ खडसेंची आलेली ही सगळी प्रतिक्रिया, महत्त्वाची गोष्ट यातनं हीच पुढे आलेली आहे. आज जो निकाल लागलाय त्यातनं की ठाकरे गटाला दिलासा मिळाला आहे. जी धाकधूक खरं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या मनामध्ये होती ती धाकधूक काही प्रमाणामध्ये दूर झाली आहे. उद्या 11 वाजेपर्यंत कोर्टाने सांगितलंय तसं Rutuja Latke यांचा राजीनामा जो आहे तो स्वीकारला जाईल आणि त्यामुळे अर्थातच त्या अधिकृतपणे उमेदवार असतील आणि उमेदवारी अर्ज दाखल करतील, कारण उद्या शेवटचा दिवस आहे अर्ज भरण्याचा.
गुरु, 3 नोव्हेंबरला मतदान आहे अंधेरी पूर्व विधानसभा पोटनिवडणुकीचं.
त्यामुळे
6 नोव्हेंबरला मतमोजणी अर्थात निकाल आहे.
निकाल आहे.
मी अजूनही सांगतो, ही निवडणूक दिसते तितकी सोपी नाही आहे. सहानुभूतीची लाट ही Rutuja Latke किंवा ठाकरेंना जरी असली तरी निवडणुकीच्या कॅल्क्युलेशन्स आणि निवडणुकीची जी यंत्रणा आहे ती जितकी भाजप भक्कमपणे राबवू शकते तितकी ना ठाकरे गट राबवू शकत ना शिंदे गट राबवू शकत या क्षणी.
ठाकरे गटाला सहानुभूतीच्या लाटेवर स्वार होण्याची खूप चांगली संधी आहे. शिवसैनिक पेटून उठतील कोणते ठाकरे गटाचे की घरोघरी मशाल नेण्याची ही संधी आहे म्हणून प्रचार जोरात होईल. तरीसुद्धा भाजपनं जर का कमळाच्या चिन्हावरती उमेदवार उभा केला तर I know booth management of BJP. Bhajap सुद्धा हा मतदारसंघ जो 2,72,500 मतदारांचा हा विधानसभा मतदारसंघ आहे, इथं घर आणि घर मार्क करून पिंजून काढू शकतं. जर का मशालीच्या विरोधात कमळ हे चिन्ह या निवडणुकीत आलं तर काटेकी टक्कर आहे. पण जर का मशालीच्या विरोधात ढाल तलवार हे जर का चिन्ह आलं तर मग अस्तित्वाची लढाई आहे. म्हणजे काटेकी टक्कर विरुद्ध अस्तित्वाची लढाई म्हणजे आमच्यासाठी कामच काम.
अर्थात त्यामुळे आता कोणाच्या विरोधात कोण आहे हे उद्यापर्यंत क्लिअर होऊ शकेल. त्यामुळे आपण त्या सगळ्या बातम्यांवर सुद्धा लक्ष ठेवून राहू. नेहमीच आपलं आवाहन ते म्हणजे जर का तुम्ही आम्हाला यूट्यूबवर बघताय तर यूट्यूबचं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. जर तुम्ही आम्हाला फेसबुकवर बघताय तर लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. आपण आत्ताच्या या लाईव्ह व्हिडिओमध्ये सध्या इथंच थांबतोय. धन्यवाद.